नमस्कार, IB7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसापासून, महिन्यापासून एपस्टीन, जेफ्री एपस्टीन नावाचा एक फाईल ही ओपन झालेली आहे. या फाईलच्या संदर्भात जर म्हटले तर भानामतीचा पेटारा खुलला आहे. आता भानामतीचा पेटारा खुलला आणि भानामतीच्या पेटाऱ्यात नेमकं काय दडलं आहे या संदर्भातल्या बातम्या ह्या चालू आहेत. गुगलवर याची चांगली माहिती उपलब्ध आहे की या भानामतीचा पेटारा अमेरिकेतल्या काही लोकांनी कसा खोलण्यास भाग पाडलं आणि या भानामतीच्या पेटाऱ्याच्या विरोधामध्ये अमेरिका, जर्मनी, इंग्लंड, ऑस्ट्रेलियामध्ये कशा प्रकारचे आंदोलनं सुरू आहेत हे या बातमीमधून आपणास समजेल. आता नेमका हा एपस्टीन कोण आहे, काय हा एपस्टीन आहे की हा जेफ्री एपस्टीन हा याचा जन्म 1953मध्ये वॉशिंग्टनमध्ये झाला, न्यूयॉर्कच्या बुकलेनमध्ये झाला. न्यूयॉर्कच्या बुकलेनमध्ये याचा जन्म 1953मध्ये झाला आणि त्यानंतर याने जगातील जे काही मोठमोठे लोक आहेत त्या लोकांना कसे आपल्याकडे आकर्षित केले आणि हे लोक कसे त्याच्याकडे आकर्षित झाले आणि त्या जे पार्टी आहे त्याला आपण हाय प्रोफाईल पार्टी जे म्हणतात त्या हाय प्रोफाईल पार्टीमध्ये जगातले आणि भारतातले किती लोक त्यामध्ये सहभागी आहेत हे आपणास कळलेच असेल. मात्र आता काही दिवसापासून आणि मागच्या अनेक वर्षापासून सुद्धा या ठिकाणी मुलं गायब होण्याची, गहाण होण्याची, हरवल्याची, चोरी गेल्याची ज्या काही घटना आहेत त्या घटना कुठं जोडल्या गेल्या आणि नेमकं काय आहे या संदर्भातलं हे प्रकरण. आणि या संदर्भामध्ये 2019मध्ये 21 वर्षीय मॉडेल गॅब्रिएला रिको जिमेनेज जी कथितरित्या मॉन्टेरी मेक्सिको येथे एका खाजगी आणि एलिट कार्यक्रमात होती, तिला अटक होण्यापूर्वी त्यांनी मानवी मांस खाल्ले यासह त्रासदायक विधान केल्याचे कॅमेऱ्यात रेकॉर्ड केले. त्या पार्टीमधून, हाय प्रोफाईल पार्टीमधून जेव्हा ही 21 वर्षीय गॅब्रिएला बाहेर पाहिली, तिने पाहिले की या ठिकाणी माणसाचे मांस खात आहेत, मुलांचे, लहान मुलांचे, माणसांचे मांस या ठिकाणी भक्षण करत आहेत आणि त्या लहान लहान मुलींवर, मुलांवर ते शोषण करीत आहेत, शारीरिक शोषण करीत आहेत, शारीरिक अत्याचार करीत आहेत. तिच्यावर सुद्धा असाच प्रकार झाल्याचे ते जेव्हा 2009 मध्ये बाहेर रस्त्यावर येऊन ते ओरडत होती तेव्हा तिला एक पागल म्हणून घोषित करून तिच्यावर कारवाई केली गेली आणि तिला जेलात टाकण्यात आले. तेव्हापासून ती दिसली नाही. अधिकाऱ्यांनी तिच्या वागणुकीचे श्रेय मानसिक आरोग्याच्या समस्यांना दिले. या घटनेनंतर ती मोठ्या प्रमाणात लोकांच्या नजरेतून गायब झाली.
काही वर्षांनंतर यूएसने जारी केलेली कागदपत्रे जेफ्री एपस्टाईनशी संबंधित न्याय विभागाने FBI FD 302 अहवालात असत्यापित आरोपाचा समावेश केला आहे, ज्यामध्ये पुरुष आरोपकर्त्याने नरभक्षण आणि अर्भकाचे तुकडे करणे याचा समावेश असलेल्या कृत्याचा दावा केला आहे. आणि हे त्या वेळेस गॅब्रिएलने पाहिले आणि या संदर्भात ते रस्त्यावरील तिने त्याचा भंडाफोड केला. या दाव्यामधील समानता अशा आरोपांचे मूल्यांकन, डिसमिस किंवा दस्तऐवजीकरण कसे केले जाते याबद्दल कठीण प्रश्न निर्माण करते. पण एक महत्त्वाचा अनुत्तरित प्रश्न आहे की गॅब्रिएला कोणी गायब केले आणि का आहे. या फाईलच्या संदर्भात जे आहे, एपस्टीन फाईलच्या संदर्भातल्या ज्या बातम्या सुरू आहेत आणि ज्या संदर्भात आंदोलन सुरू आहे, याविषयी सोशल मीडियावर त्रिशूल माणिकराव पाटील यांनी एक चांगल्या प्रकारे स्पष्टीकरण दिलेलं आहे की एपस्टीन फाईल आणि एपस्टीन फाईलमध्ये कोण कोण आहेत, किती लोक आहेत, कोणाचा समावेश आहे, त्यांनी त्यामध्ये काय केलं. तर यामध्ये भारतातल्या सुद्धा बड्या नेत्यांचं नाव आहे. या प्रकरणात एपस्टीनला अटक केली होती आणि 2019मध्ये त्याचा मृत्यू झाला. मात्र मृत्यूनंतर एवढा पूर्ण जगामध्ये एका फाईलने प्रसिद्ध होणारा हा माणूस मृत्यूनंतर, म्हणजे हा भानामतीची जी फाईल आहे, हा भानामतीचा खेळ जो मेल्यानंतर हा एपस्टीन खेळत आहे, यामध्ये अनेक बडे बडे नेते, बडे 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 निर्माते, बडे बडे अभिनेते, उद्योगपती, अरबपती, खरबपती यामध्ये फसलेले आहेत. लाखो फायला आहेत, हजारो व्हिडिओ आहेत, लाखो फोटो आहेत. खूप मोठमोठे यामध्ये लोक फसू शकतात आणि भारतातले काही नावं आहेत. आता ते आरोपी आहेत की नाहीत हे नंतर साध्य होईल. मात्र या फाईलमध्ये तिबेटचे धम्मगुरू दलाई लामा यांचे सुद्धा नाव असल्याची चर्चा आहे. आता त्यामध्ये ते कशासाठी होते, कशासाठी गेले या संदर्भात त्याच्या कार्यालयाकडून पुरावे सादर केले, माहिती मिळाली की त्यामध्ये त्यांचा कुठलाही समावेश नाही. मात्र त्यांचं नाव 100च्या वर वेळा त्या डायरीमध्ये आलेलं आहे आणि या देशाचे प्रधानमंत्र्याचं नावसुद्धा त्या डायरीमध्ये आलेलं आहे. या डायरीचे खरं काय हकीकत, तर म्हणजे आता असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही की माणसाला माणूस खात आहे. माणसाला माणूस खात आहे असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. आणि या ठिकाणी एक जुन्या चित्रपटातलं गीत आठवतंय, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. चांद न बदला, सूरज न बदला, ना बदला रे आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
हे गाणं या ठिकाणी तंतोतंत यासाठी जुळते की माणूस माणसासाठी किती हैवान झाला आहे. लेकरं चोरून कशा प्रकारे त्यांची तस्करी करून कशा प्रकारे हे रॅकेट चालवल्या जात आहे आणि याचं नाड कुठं जुळलेलं आहे, या संदर्भातली ही बातमी आहे. माणिकराव पाटील जे आहेत, त्रिशूल माणिकराव पाटील यांचा हा व्हिडिओ जरूर पहा.
एप्स्टीन फाईल्स सध्याचा जगातला सगळ्यात ट्रेंडिंग विषय. मैं बोलता हूं क्या हुआ. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्वाची सूचना. भावांनो, हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला किळस येऊ शकते, तुम्हाला घाण वाटू शकते, पण तरी सुद्धा व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्यासारखं प्रामाणिक कोणीच सांगणार नाही आणि हे सगळी माहिती तुम्हाला माहीत असलीच पाहिजे, त्याच्यामुळं स्किप करू नका. तर एप्स्टीन नावाचा एक अरबपती खरबपती माणूस होता. त्याचा धंदा होता जगातल्या मोठमोठ्या नेत्यांना, यशस्वी लोकांना, हिरो हिरोईन, राजघराण्यातील लोकांशी तो मैत्री करायचा आणि मग तो त्या सगळ्या लोकांना त्याच्या आयलंडवर बोलवत होता. जगातील प्रत्येक मोठा नेता ह्यामध्ये गुंतलेला आहे. त्यांना तो खुश करत होता. कवळ्या कवळ्या पोरी भोगायला देत होता. तुम्हाला जे पाहिजे ते, म्हणजे पोरग पोरगी, लहान मोठं, फुल सर्व्हिस तो त्याच्या करोडपती मित्रांना देत होता आणि त्यांना कवळ्या कवळ्या लहान लेकराचा मांस खाऊ घालत होता. आणि हे सगळं एन्जॉय करायला आलेल्या लोकांचं तो लपून फोटो व्हिडिओ काढत होता. सगळं डिटेल ठेवत होता येणाऱ्या जाणाऱ्यांची. अर्थात ह्या सगळ्या गोष्टीचे तो पैसे घेत होता. मग त्यांना काम सांगत होता, त्यांच्याकडून पाहिजे ते काम करून घेत होता. सरळ सरळ सांगायचं झालं तर सेटलमेंट करत होता. मग समोरचा नाच म्हणलं की नाचत होता. म्हणजे हा मोठ्या मोठ्या मंडळींचे कामं घेत होता, डील करत होता, समोरच्याला बोलवत होता, त्याची सोय करत होता आणि मग नंतर त्याचं काम आपोआप होत होतं. असा होता एप्स्टीन. मग त्याचं बिंब फुटलं. अनेक मुलींनी तक्रार केल्या, याला अटक झाली, अनेक पुरावे कोर्टात जमा झाले आणि हा जेलात गेला. जेलात असताना याचा संशयास्पद मृत्यू झाला किंवा कोणीतरी याला संपवलं असं म्हणलं जातं. मग अमेरिकेच्या लोकांनी याची फाईल पुन्हा ओपन करायची मागणी केली. अमेरिकेचे लोक कोर्टात गेले. अमेरिकन डेमोक्रॅटिक पार्टीनं हा विषय लावून धरला आणि कोर्टानं त्या फाईल पुन्हा ओपन केल्या नोव्हेंबरमध्ये. त्याचे खुलासे आता होत आहेत. ह्या एप्स्टीन फाईल्स नावाच्या खुलाशामध्ये आतापर्यंत 35 लाख कागदपत्र, 2 लाख फोटो आणि 2000 व्हिडिओ आजपर्यंत समोर आलेले आहेत. यामध्ये लाखो ईमेल, डायरी, विमानाच्या बुकिंग, मेडिकल रिपोर्ट, भेट देणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया, बँकेचे ट्रान्झॅक्शन डिटेल आणि काळे केलेले फोटो, काळे केलेले नावं, काळे केलेले पॅरेग्राफ. त्यात हजारो नावं आहेत. त्यांची ओळख झाकण्यासाठी, खास करून त्या पीडित मुलींची ज्यांचं शोषण ह्यांनी केलंय. त्यामध्ये बिल गेट्स, मायक्रोसॉफ्टचा मालक, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्याची बायको, बिल क्लिंटन, व्लादिमीर पुतीन, रशियाचा राष्ट्राध्यक्ष, स्टीफन हॉकिंग्स, आजच्या काळातला सगळ्यात मोठा वैज्ञानिक, मायकल जॅक्सन, असे खंडीभर प्रसिद्ध लोकांचे नावं समोर आले, त्यांचे फोटो व्हिडिओ समोर आले. एवढंच काय तर रशियन मुलीसोबत संबंध ठेवल्यानं त्या बिल गेट्सला गुप्तरोग झाला होता म्हणते. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन चक्क एका पुरुषावर अत्याचार केला त्यांनी. ब्रिटिश राजदूत अंडरवेअरवर एका महिलेसोबत सापडला. असं सगळं एकदम भयानक. त्यानं अनेक मोठमोठ्या नेत्यांना मेल केले. एका मेलमध्ये आपल्या देशाचं पण नाव आहे, आपल्या शेठचं स्पष्ट स्पष्ट नाव आहे. त्यात ते एप्स्टीन म्हणते की फेकेंद्र मोदींनी माझा सल्ला ऐकला आणि ते ट्रम्पसाठी नाचले म्हणून काम झालं. आता प्रश्न हा आहे की मोदींनी एप्स्टीनचा सल्ला का घेतला? एक बलात्कारी खुनी दलालासोबत तुमचा संबंध काय आणि नाचले कशासाठी? असो बरं, आता तिथं गेल्यावर म्हणल्यावर नुसतं नाचले नसतीलच, आवडीनुसार जे पाहिजे त्याच्यासोबत पलंगावरचे खेळ खेळले असतील, तिचा मेनू टेस्ट केला असेल आणि मग नाचले असतील. कोणत्या गाण्यावर नाचले हे सांगितलं नाही, पण नाचले असा पुरावा अमेरिकेच्या कोर्टाकडून समोर आला आहे. अनिल अंबानीचं पण नाव आहे त्याच्यात. अनिल अंबानीनं 750 कोटी रुपये घेतले होते म्हणते ह्याच्याकडून व्याजानं. अजून आपल्या देशातल्या एका केंद्रीय मोठ्या बड्या नेत्याचं नाव आहे त्याच्यात असं म्हणलं जातं. येईल अजून अजून माहिती समोर येईल, तोपर्यंत आपण जरासं कळ काढू, हे की नाही. आपली मीडिया फक्त Kashmir files, Kerala files, Nepal files, विदेशातल्या नेत्यांचेच फोटो दाखवते. पण काळजी करू नका, मी आहे ना, मी हे सगळं दाखवतो, मी नाही झाकून ठेवत काय. एक रशियन मुलगी तिथून पळून आली होती, तिचं पोलिसांनी, कोर्टानं, मीडियानं कोणीच ऐकलं नाही, म्हणून तिनं रस्त्यावर ओरडून ओरडून सांगितलं की अरे हे लोक नरभक्षक आहे, लहान लेकरांचा मांस शिजवून खातेत, तिथं हजारो मुलीवर रोज बलात्कार होतात, माझ्यावर पण अत्याचार झालाय, ह्याच्यावर लक्ष घाला. पण तिला कोणी किंमत दिली नाही, तिला येड्यात काढलं, पोलिसांनी मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकलं आणि विषय संपवला. त्या घटनेनंतर ती मुलगी कोणालाच कधीच दिसली नाही. आणि आज जेव्हा हे प्रकरण समोर आलं ना, तेव्हा लोकांना खरं कळलं. एका हॉलिवूडच्या डायरेक्टरनी हिंमत करून या चाइल्ड किलिंग स्टोरीला धरून एक पिक्चर काढला होता. तो डायरेक्टर पिक्चर रिलीज झाल्यावर तिसऱ्या दिवशी संपवला गेला. आता सांगतो, हे लहान लेकरच का, त्यांच्याशी शरीर संबंध ठेवून त्यांचं मांस का खायचे सांगतो. पहिले तर लहान लेकरं पकडायचे, त्यांना किडनॅप करून त्या ठिकाणी न्यायचं, त्यांना टॉर्चर करायचं, उलटं लटकवायचं. लेकरू जेव्हा भीते ना तेव्हा त्याच्या रक्तामध्ये एक केमिकल तयार होते, ॲड्रिनोप्रॉन तयार होते, ॲड्रिनोप्रॉन नावाचं केमिकल. मग त्या लेकराला भीती दाखवायची, त्याला मारायचं, त्याला उलटं लटकवायचं, त्याला प्रचंड टॉर्चर करायचं. आणि लेकरू प्रचंड भिलं ना की त्याच्या डोक्यात एक छिद्र करायचं, त्याच्यातून जे रक्त बाहेर येतं ना ते प्यायचं. ते पिल्यानं माणूस तरुण दिसते, तरुण राहते. म्हणून हे जे प्रचंड श्रीमंत लोक आहेत ना, ते लोक हे करतात. आणि बहुतांश श्रीमंत लोक हे समलैंगिक असतात, म्हणून ते केवळ लेकरं सिलेक्ट करतात, कवळे कवळे. त्याचं पण एक कोड असते, कोणाला कळू नये म्हणून. बघा, हॉटडॉग म्हणजे मुलगा, पिझ्झा म्हणजे मुलगी, चीज म्हणजे लहान मुलगी, पास्ता म्हणजे लहान मुलगा, आईस्क्रीम म्हणजे माणूस किंवा गे, वॉलनट म्हणजे पुरुषांचं वीर्य आणि सॉस म्हणजे वरचं सगळंच, मनसोक्त यथेच्छ सगळंच. असं कोड लँग्वेज वापरायची. एकदम शार्प पद्धतीने हे सगळं चालत होतं. आपण ज्यांना खूप थोर, खूप विद्वान, खूप प्रसिद्ध, खूप श्रीमंत, राजघराणं किंवा आदर्श समजत होतो ना, त्यांच्या मानसिक विकृतीचा क्रूर कळस म्हणजे एपस्टीन फाईल्स. आणि अशा समलैंगिक लोकांच्या यादीत आपल्या शेठचं नाव आहे. या फाईल्स अजून पूर्ण खोलल्याच नाही. यामागं खूप मोठं जागतिक राजकीय प्रेशर आहे. काल त्यातल्या काही फाईल डिलीट झाल्या. आता तिकडचे लोक अजून त्याच्यासाठी भांडत आहे की हे जे सगळं आहे डिलीट केलं ते पुन्हा वापस आणा, ते सगळं समोर येऊ द्या म्हणून. जगातल्या अनेक देशांचं सरकार यामुळं पडू शकतं आपल्या सकट. तर असं आहे भावांनो, झाला की नाही दिमाग खराब?
न्यूज, आवाज नव्या युगाची.